मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी एक नवीन पोर्टल चालू करण्यात आलेलं आहे आणि लवकरात लवकरच अर्ज पण भरण्यासाठी सुरुवात होणार आहेत. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना काही दिवसापूर्वीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा महाराष्ट्राचे कृषी मंत्री असतील यांनी जाहीर केली होती. शेतकरी बंधूंनो, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. खूप दिवसांपासून शेतकरी सौर कृषी पंप योजनेसाठी अर्ज केलेले आहेत. काही जण अर्ज भरायला केव्हा सुरू होतील ह्याची वाट पाहत आहेत. तर त्यांच्यासाठी खरं तर अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. त्यासाठी एक महाराष्ट्र सरकारने नवीन पोर्टल सुरू केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. तर शेतकरी बंधूंनो, अद्याप ह्या पोर्टलमध्ये अर्ज करायला सुरू झालेले नाहीत, परंतु अर्ज सुरू झाल्यानंतर तुम्हाला शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ज्यावेळेस अर्ज सुरू होतील त्यावेळेस तुम्हाला लगेच लगेच तुम्हाला माहिती देण्यात येईल. त्यासाठी तुम्हाला शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकताय, योजनेची माहिती आहे, परिपत्रके आहेत, शासन निर्णय आहे. तुम्ही शासन निर्णय पण पाहू शकता, लाभार्थ्याच्या सुविधा पण पाहू शकता. तुम्ही पाहू शकताय, इथे नंतर तुम्ही अर्ज करा असं ऑप्शन आहे. अर्जाची स्थिती तुम्ही यामधून अर्जाची स्थिती पण चेक करू शकता. तसेच देयकाची रक्कम भरणा करा असे पूर्ण ऑप्शन यामध्ये दिलेले आहेत. त्याआधी आपण त्याच्या संदर्भात माहिती पाहूयात, योजनेची माहिती. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, तसेच मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. योजनेची ठळक वैशिष्ट्ये: शेतकऱ्यांना सिंचन हक्काची स्वातंत्र्य आणि शाश्वत योजना. सर्वसाधारण घटनाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ 10% रक्कम भरून सौर पॅनेल्स व कृषी पंपाचा पूर्ण संच. अनुसूचित जाती जमातींच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा 5%, तसंच उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान. जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 7.5 HP pump, 5 वर्षाची दुरुस्ती हमी इन्शुरन्ससह, वीज बिल नाही, लोड शेडिंगची चिंता नाही, सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा. आता पाहणार आहोत लाभार्थी निवडीचे निकष. तुम्ही पाहू शकता, 2.5 एकरपर्यंत शेती जमीन धारक शेतकऱ्यांना 3 HP स्वशक्ती क्षमतेपर्यंतचे सौर कृषी पंप, तसेच 2.51 ते 5 एकरपर्यंत शेतजमीन धारक शेतकऱ्यांस 5 शोषित क्षमतेचा आणि 5 एकरावरील शेतजमीन धारक शेतकऱ्यांसाठी 7.5 HPचा अशोषित क्षमतेचा सौर कृषी पंप देय राहील. तसेच पात्र क्षमतेप्रमाणे कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुज्ञेय राहील. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोर यांचे मालक तसेच बारमाही वाहणारे नदी, नाले यांचे शेजारील धारक शेतकरी सुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. ज्या शेतकऱ्याकडे बोरवेल, विहीर व नदी इतर ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे यांची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. अटल सौर कृषी पंप योजना, कृषी मंत्री सौर कृषी पंप योजना या योजनेचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानांतर्गत पात्र राहतील. तसेच शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकताय, ज्यावेळेस अर्ज भरायला सुरू होतील त्यावेळेस तुम्हाला शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लवकरात लवकर माहिती भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जर अजून केलं नसेल तर नक्की करून ठेवा. असंच भेटूयात नवीन माहितीसह, तोपर्यंत पाहत राहा शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. धन्यवाद.